वर्धा येथील दैनिक साहसिकचे मुख्य संपादक रविंद्र कोटंबकार यांच्यावर झालेल्या जीवघेणा हल्ल्याचा निषेध नोंदवीत हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी पत्रकार बांधवांच्या वतीने तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या संदर्भात दिलेल्या निवेदनामध्ये नमूद आहे की वर्धा येथून प्रकाशित दैनिक साहसिक या वृत्तपत्राचे मुख्य संपादक रविंद्र कोटंबकार हे कामानिमित्त गेले होते. अठरा एप्रिल दोन हजार बावीस रोजी रात्री घरी परतत असताना वर्धा जिल्ह्यातील पवनार गावाजवळ हल्लेखोरांनी त्यांची गाडी अडवून धारदार शस्त्रांनी त्यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात रविंद्र कोटंबकार हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर नागपूर येथे उपचार सुरू आहेत. रविंद्र कोटंबकार हे निर्भीडपणे लिखाण करतात. त्यांनी अनेक गंभीर गुन्हे, भ्रष्टाचार उघड करण्याचे काम केले आहे. यामुळे काही दिवसांपूर्वी त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या सुद्धा आल्या होत्या. या संदर्भात त्यांनी वर्धा जिल्ह्याचे एस पी, मुख्यमंत्री, गृहमंत्री, ठाणेदार यांच्याकडे लेखी तक्रार करून पोलीस संरक्षणाची मागणी सुद्धा केली होती. दरम्यान पोलिसांकडून त्यांच्या तक्रारीची कोणतीही दखल घेण्यात आली नाही आणि अठरा एप्रिल रोजी हल्लेखोरांनी त्यांच्यावर पाळत ठेवत जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात ते थोडक्यात बचावले असून गंभीर अवस्थेत त्यांचा रुग्णालयात उपचार सुरू आहे. एका पत्रकारावर असा हल्ला करणे म्हणजे लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभाची ही मुस्कटदाबी असून याचा पत्रकार बांधवांनी जाहीर निषेध केला आहे. या हल्ल्यामागे काही राजकीय पुढाऱ्यांचा हात असल्याने या घटनेची निष्पक्ष चौकशी करून या घटनेतील हल्लेखोरांचा तात्काळ शोध घेऊन त्यांना अटक करून कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी खामगाव प्रेस क्लबचे अध्यक्ष किशोरअप्पा भोसले, सचिव अनिल खोडके, प्रशांत देशमुख, शरद देशमुख, योगेश हजारे, धनंजय वासपे, अनुप गवडी, नाना हिवराडे, नितेश मानकर, किशोर होगे, मोहन हिवाळे, मुबारक खान, महेश देशमुख, सय्यद अकबर, शेख सलीम यांच्यासह खामगाव शहरातील पत्रकार बांधव उपस्थित होते.
दैनिक साहसिकचे संपादक रवींद्रजी कोटंबकार यांच्यावर नागपूर जिल्ह्यातील पवनार गावाजवळ काही हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने हल्ला केला व त्यांना गंभीर जखमी केले. पत्रकारितेच्या माध्यमातून कौटुंबकार यांनी अनेक चांगल्या अन्यायावरती वाचा फोडणारे लेख लिहिलेले आहे आणि पत्रकारितेची मुस्कटदाबी करण्याकरता या हल्लेखोरांनी त्यांच्यावर केलेला हा हल्ला भ्याड हल्ला आहे आणि पत्रकारितेची मुस्कटदाबी करण्याचा हा प्रयत्न आहे. या हल्लेखोरांवर कठोरात कठोर शासन व्हावं याकरता आम्ही आता या ठिकाणी तहसीलदारांना आणि एस डी ओ साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आम्ही संपूर्ण खामगाव प्रेस क्लब खामगावचे व खामगाव शहर परिसरातील ग्रामीण भागातील सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने या हल्ल्याचा जाहीर निषेध करतो व हल्लेखोरांना कठोरात कठोर शासन व्हावं अशी मागणी या ठिकाणी आम्ही या, या निवेदनाद्वारे करत आहे.
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.